आता आप आपली जबाबदारी नाही पुढे पंधराशे ते तीन हजार करतात पण आपल्याला पंचवीसशे ही सरकारने करून दिले त्याच्याकरिता आमचे देवा भाऊच्या आणि या सरकारचे बरेचसे नौटंकी करून राहिले रवीजी खूप नौटंकी करत आहे तुम्ही चार टाम आमदार होते तुम्ही मंत्री होत्या तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली आता आमदारची गेल्यानंतर शेतकरी आठवते हँडीकॅप लोक आठवते मी रवीजीला मागे सांगितलं होतं रवीजी आता तुमचे इलेक्शन आहे पार्लमेंट मध्ये मी रवीजीना सांगितलं होत की मी पार्लमेंट मध्ये नाहीये मी पार्लमेंट माझा पराभव झालाय माझा पराभव झाला आहे तर या तुम्ही निवडून गेल्यानंतर सगळ्यात पहिला विषय जर तुम्हाला अधिवेशनात मांडायचा तर ते आमचे वर्गासाठी मांगायचं ज्यांना पंधराशे भेटत आहे जे मी काम केंद्रातून करून आणलं होत आता आप आपली जबाबदारी नाही पुढे पंधराशे ते तीन हजार करता पण आपल्याला पंचवीसशे ही सरकारने करून दिले त्याच्याकरिता आमचे देवा भाऊच्या आणि या सरकारचे बरेचशे नौटंकी करून राहिले रवीजी खूप नोटंकी करत आहे ते म्हणतात कोणावरही काही टीका करायची इच्छा माझी नसते कोणावर काय बोलायचं त्याची इच्छा नसते आम्ही काम करणारे लोक का आहे कर्मावर भरोसा करणारे लोक आहे ते आज बाहेर फिरून ते सांगतात आहे की सगळे आमदारांना मारून टाका घडे कापा काय म्हणतात आमदारांना मारून टाका कापून टाका कापून टाका आहे ना दादा काय म्हणता कापून टाका कापला पाहिजे का त्यांना आमदारांचे गडे कापले पाहिजे काय त्यांना माझा एवढंच म्हणणं आहे दादा तुम्ही सुद्धा चार टर्म आमदार होते तुम्ही चार टर्म आमदार होते तुम्ही मंत्री होत्या तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली आता आमदार जी गेल्यानंतर शेतकरी आठवते हँडीकॅप लोक आठवते किती शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिनात येऊन त्यांच्या मुलांचे लग्न करून घेतलं दादा तुम्ही सांगा बरं हिशोब ठेवा किती हँडिकॅप लोकांसाठी तुम्ही मंत्री जेव्हा होत्या जेव्हा मंत्रालय तुमच्या अंडरमध्ये दिला किती हँडिकॅप लोक अशी आहे ज्यांना आम्ही घर बांधून दिले तुम्ही किती हँडिकॅप लोकांना किती बेरोजगार लोकांना तुमच्या पगारातून तुम्ही तुम्ही त्यांना घर बांधून दिले तेवढा दादा मला सांगा आज तुम्ही मान कापाची गोष्ट करताय आमदारांची तुम्ही चार टम होते तेव्हा तुम्ही प्रकल्प प्रकल्पासाठी का बोलले नाही चांदूर बाजारमध्ये जेवढा मोठा संत्र उत्पादन होते आमची फिने मिल की तुम्ही कामगार मंत्री होता तेव्हा तुम्ही फिने मिल बद्दल का बोलले नाही दादा दादा तुम्ही माझे जिल्ह्याचे आहे तुम्हाला दिवाळीची शुभेच्छा देते पण जर काही इथे प्रॉब्लेम झाली असेल तर त्याचा इलाज सुद्धा करून घ्या एवढीच एक लहान म्हणून बाई म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ शकते दिवाळीची